चल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विचार मंच युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही बघत आहात ड्रोन टेक्नॉलॉजी. आता ड्रोन टेक्नॉलॉजी म्हटलं तर शेतकऱ्यांना बऱ्याचशा प्रमाणात असं वाटतं की हा काय प्रकार आहे, आणि ज्यावेळेस आपण ड्रोनवाल्यांना विचारतो, म्हणजे आता हे जे ड्रोन ऑपरेटर आहेत आपण यांना विचारलं की बाबा किती एकर क्षेत्रावरती आणि किती टाके लागतील, तर त्यांनी आम्हाला सांगितलं फक्त दहा लिटर पाण्यामध्ये तुमचं एक एकर क्षेत्र होणार आहे. तर आम्हाला ते थोडंसं वेगळं वाटलं आणि आपण सहजासहजी दोनशे लिटर पाण्यामध्ये एक एकर क्षेत्र फवारतो, पण इथे फक्त दहा लिटर पाण्यामध्ये तुमचं एक एकर क्षेत्र होणार आहे. ही फार महत्वाची आणि मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तर एक एकर क्षेत्र दहा लिटर मध्ये कसं, तर या याचं जे प्रमाण आहे हे मायक्रोलायझर मायक्रो ह्याचे जे तुम्ही हे बघत स्प्रे बघत असाल तर हे मायक्रो खूप छोटे आणि फक्त फॉगिंग करणारे आहेत आणि याचं जे क्षेत्र आहे ते खूप कमी प्रमाणामध्ये जो फॉगिंग करतो त्याचं क्षेत्र खूप जास्त असतं आणि हवेचा दबाव, हवेचं प्रेशर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये याचं जे आच्छादन आहे हे खूप चांगल्या प्रकारे होतं. म्हणूनच ही स्प्रे टेक्नॉलॉजी खूप चांगली आणि विकसित होत चाललेली आहे. तर माझ्या हातात तुम्ही जे बघताय हा नॅनो डीएपी आहे. तर असंच नॅनो डीएपी, नॅनो युरिया, तुम्ही दहा लिटरला किती औषध टाकताय?
अं, याच्यात आपलं कसं आहे, पाण्याचं प्रमाण एकरी जो आपण दोनशे लिटरला वापरतो ना, दोनशे दोनशे लिटरला जे पाणी वापरतो का ते दहा लिटर मध्ये टाकायला लागत.
पुढे जाय ना. हा हा हा
याच्यात एक टाइम एक एकर होतो.
अच्छा, एका एका टाकीमध्ये एक लिटर राहणार.
दहा लिटर पाण्यामध्ये एक एकर, कारण की याच्यात औषधाची क्वांटिटी जादा असल्यामुळं याचा स्प्रे हा बारीक होतो.
अच्छा, स्प्रे बारीक आहे, घाबरायचं काम नाही. शेतकऱ्यांना वाटतं दहा लिटर मध्ये कसं काय स्प्रे होतो बुवा.
हा, आणि आपल्या टाकीचा स्प्रे हा जवळपास तीनशे ते पाचशे मायक्रॉन असतो आणि याचा हा पन्नास मायक्रॉन असतो.
हा हा
इतका बारीक याचा थेंब असतो.
अच्छा अच्छा, म्हणजे फक्त फॉगिंग होतं याच्यामध्ये आहे की नाही, आणि त्याचा एकदम योग्य रिझल्ट असा मिळतो.
हा हा योग्य रिझल्ट आहे. पुन्हा पान पाऊस स्वस्त झाल्यामुळं किडीला हे होतो.
Safety switch.
बरं, आता हे शेतामध्ये जास्त तारी वगैरे झाडं दिसत आहेत आपल्याला जास्तीचे.
हा, नाही, तारी झाडं असले ना थोडं ऑप्टिकल देतं, त्याच्यामुळं अं, थोडं मॅन्युअल मध्ये घेतो, तो ऑटोवर फवारणी करता येत नाही तारी.
हा हा अच्छा, थोडी तुम्हाला कसरत होते बुवा, याचा अर्थ असा होतो आहे की नाही?
हा हा हा
बरं बरं बरं, ठीक आहे साहेब. आणि याला जीपीएस ट्रॅकिंग सिस्टम वगैरे सगळ्या गोष्टी असतात?
हा सगळ्या याला हा तो ड्रोन समोरून कधी धडकू शकत नाही, अं, काऊन की तो झाड आला तर ऑप्टिकल देणार, अं, इकडून झाड आला तर ऑप्टिकल देणार, तार आला तर ऑप्टिकल देणार, मग तो ऑप्टिकलच्या हिशोबाने आपल्याला कंट्रोल करतो.
हा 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 सगळ्याच सेन्सराईज आहे समजा, शेतकऱ्यांना त्याबद्दल काही निश्चिंत राहण्याची गरज आहे.
हा हा
आणि तुम्ही हे जे फवारणी करताय नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी चा वापर तुम्ही करताय.
हा नॅनो डीएपी काय आहे संकल्पना आहे. आज आपल्या भारतभरात नॅनो युरिया नॅनो डीएपी च्या खताची अं, शेतकऱ्यांनी वापर म्हणून हा ड्रोन आहे इफकोच्या माध्यमातून.
अच्छा अच्छा, बरं बरं, चालतंय. यामध्ये शेतकऱ्यांना काही सूट वगैरे आहे का?
शेतकऱ्यांनी नॅनो युरिया नॅनो डीएपी वापरल्यामुळे भेटते ना त्यांना.
अच्छा अच्छा, आपण जर नॅनो युरिया किंवा नॅनो डीएपी वापरली त्यामध्ये आपल्याला सूट भेटते. आता हे इफको कडून आहे समजा, आहे की नाही?
हा हा
बरं बरं, चालतंय साहेब. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या की जर तुम्ही नॅनो युरिया किंवा नॅनो डीएपी वापरली तर तुम्ही यामध्ये फवारणी मागे किती सूट मिळणार साहेब?
हा तो एकर असतं.
अच्छा, जी एकर जितकं तुम्ही नॅनो युरिया वगैरे.
हा, म्हणजे एक हा नॅनो युरिया नॅनो प्रति एकरला एक bottle nano urea nano D A P वापरतो.
हा हा अच्छा, बरं.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे जे ड्रोन बघत आहात ह्या ड्रोनची जी क्षमता आहे म्हणजेच फवारणी करण्याची जी क्षमता आहे, हिची ज्या टाकीची जी क्षमता आहे ती आहे दहा लिटरची आणि तुमच्या एक एकर क्षेत्रासाठी फक्त दहा लिटर पाणी लागतं. यामध्ये तुमची पाण्याची नव्वद टक्क्यापर्यंत बचत होते, कारण की आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये एक एकर क्षेत्र फवारणी करत असतो आणि औषध जे आहे ते मात्र तुम्हाला तेवढंच टाकावं लागतं.
अर्ध किती होतं? लय फवारणी पाहतो वाजता त्याला, पण काका काय होईल, आपल्या गावातूनच आपल्याला वेळ भेटणार बाहेर जायला. हा, एक दोन रोजाला ते आपला नंबर देऊन त्याला फोन कॉन्टॅक्ट मध्ये राहा म्हणा फक्त.
विशेष बाब म्हणजे ही आहे शेतकरी मित्रांनो, हे जे ड्रोन आहे हे ऑप्टिकल बेस किंवा जी पी एस बेसवर काम करतं. तुमचं क्षेत्र याला या यंत्राला एकदा सेट करून दिलं की तुम्ही पूर्ण क्षेत्र तुमच्या बांधावरून ऑपरेट करू शकता. विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, ड्रोनचा फायदा हा आहे की यामध्ये जो कामगार आहे तो कुठल्याही प्रकारे विषबाधा किंवा म्हणजे आपण सर्पदंश म्हणतो किंवा शेतकऱ्याला ज्याही फवारण्या करताना अडचणी येतात त्यामध्ये हा एकदम उपयुक्त आणि सरळ सोप्या पद्धतीचा आहे. विशेषतः सरकारनेही बऱ्याच महिला बचत गटांना फार्मर प्रोड्युसर कंपन्या ज्या की शेतकरी गट मिळून स्थापन होतात अशा कंपन्यांना सध्या तरी ड्रोन अवेलेबल करून दिलेले आहेत. जी पी एस मॅपिंगमुळे शेतकरी मित्रांनो याचा फायदा असा होतो की तुमची जी फवारणी आहे, तुमचं जर क्षेत्र जास्त असेल तर म्हणजे जिथे हा पंपाचा म्हणजे सॉरी पंपाचा म्हटलो, ड्रोनचे पाणी संपले आहे तिथून हाच तिथूनच हा परत ॲटो रिपीट होतो. म्हणजेच तुमचं कुठल्याही प्रकारचं जे औषध आहे त्यामध्ये तुम्ही जे खतं टाकले आहेत त्याच्यामध्ये नॅनो युरिया किंवा नॅनो डी ओ पी अशा वेगवेगळ्या प्रकारचे खतंही त्यात आपण टाकू शकतो. तर त्याचाही योग्य वापर, योग्य व्यवस्थापन आपण ड्रोनद्वारे करू शकतो. आता तुम्ही बघत असाल तर ड्रोनची फवारणी सुरू झालेली आहे आणि या क्षेत्रामध्ये खूप जास्त झाडे आणि खूप जास्त लाईटच्या तारा होत्या, इलेक्ट्रिकच्या तारा होत्या, त्यामुळे त्या ऑपरेटरांनी हे मॅन्युअली चालवायला हाता घेतलं आहे. आणि मॅन्युअलीही त्यांनी आम्हाला अशी माहिती दिली की झाडं आले किंवा याला कुठल्याही प्रकारचा जर अडथळा आला तर हे जे ड्रोन आहे हे लगेच थांबतं आणि म्हणजे सुरक्षितता याच्यामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट दिलेली आहे. विशेषतः त्यांनी आता हे मॅन्युअली हँडल करायला सुरुवात केली आहे आणि तसं तर ज्या ड्रोन कंपन्या आहेत ह्याचा जो हे म्हणजे एरिया परीघ आपण ज्याला म्हणतो की अडीच एकरला फक्त दहा मिनिटे फवारणीला लागतात असा दावा ड्रोन कंपन्या करतात. परंतु पाणी टाकण्याचा वेळ, आपल्या बांधावरून तिथपर्यंत जाण्याचा वेळ असा जरी धरला तरी आपण एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये एक एकर फवारणी आपण करू शकतो आणि आपल्या दिवसाचं काम आपण अगदी वीस मिनिटामध्ये आवरून घेऊ शकतो. यामध्ये आपल्याला रोजगारावर म्हणजेच आपल्या कामगारावर अवलंबून राहण्याची गरज नाही. विशेष म्हणजे ह्यांच्या ऑपरेटर्स म्हणजे टेक्निकल ऑपरेटर्स असतात, शिकवू म्हणजे शिकलेले ऑपरेटर असतात, त्यामुळे शेतकऱ्याला याची कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. शेतकऱ्याला बांधावरतीच उभा राहून औषधं, खतं त्यामध्ये टाकण्याची गरज आहे आणि एवढं केल्यानंतर फक्त वीस मिनिटामध्ये तुमच्या एक एकर क्षेत्राची हे फवारणी हे यंत्र करून देणार आहे. आणि आता बऱ्याचशा ठिकाणी जे आहे मित्रांनो, याची फी वगैरे जर तुम्ही विचारत असाल तर पाचशे ते सहाशे रुपये एकरप्रमाणे आता सध्या तरी याचे रेट चालू आहेत. त्यामध्ये जर ते ज्या कंपनीकडून आहे, आता हे जे यंत्र बघताय तुम्ही हे इफको कंपनीचं होतं आणि त्यांचा इफकोचा नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पी असे दोन प्रोडक्ट्स होते. सहाशे रुपये प्रति एकर त्यांनी आम्हाला या फवारणीचा खर्च सांगितला होता आणि त्यामध्ये आम्ही त्यांचे एक नॅनो डी ए पीचा वापर केल्यामुळे त्याच्यावरील जो कोड आहे, जी स्कीम आहे ती त्यांनी स्कॅन करून आम्हाला त्यामध्येही शंभर रुपयाची सूट या एका एकर मागे एका नॅनो एरियाच्या डी ए पीच्या सॉरी डी ए पीच्या बॉटल मागे आम्हाला दिलेली आहे. हे प्रत्येक ठिकाणच्या ऑपरेटरवरती किंवा जी फार्मा प्रोड्युसर कंपनी आहे किंवा जो बचत गट आहे त्यावरती अवलंबून आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या काही सूचना असतील तर त्याही आम्हाला कळवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.